मध्य प्रदेशातील उज्जैनच्या प्रसिद्ध महाकाल मंदिरातून मोठी बातमी आहे. मुसळधार पावसामुळे महाकाल मंदिराच्या गेट क्रमांक 4ची भिंत कोसळली आहे. या भिंतीच्या ढिगाऱ्याखाली अनेक भाविक दबले गेलेत. रेस्क्यू टीम घटनास्थळी पोहोचली असून त्यांनी ढिगाऱ्यापासून जखमींना बाहेर काढून त्यांना रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. रेस्क्यू टीमने 2 मृतदेहही या ढिगाऱ्याखालून बाहेर काढलेत. या ढिगाऱ्याखाली किती लोक दबले असतील याची काहीच माहिती नाहीये. ACP Pradeep Sharma यांनीही 2 लोकांचा मृत्यू झाल्याचं म्हटलंय. मृतांचा आकडा वाढण्याची शक्यता वर्तवली जाते. अगदी देवाच्याच दारात भक्तांचा मृत्यू झाल्याने परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. घटना कशी घडली, प्रत्यक्षदर्शींनी ही घटना कशी घडली याची माहिती दिली. प्रत्यक्षदर्शींच्या माहितीनुसार जोराचा पाऊस सुरू होता. आम्ही छत्री घेऊन गेट नंबर 4च्या जवळ उभे होतो, तेव्हा अचानक भिंत कोसळली. या भिंतीखाली 2 महिला आणि एक मुलगा दबला गेला. या घटनेत किती लोक जखमी झाले असतील किंवा किती लोक दबले असतील याची माहिती प्रत्यक्षदर्शींनाही नाहीये. दरम्यान आणि जर अजूनही तुम्ही आमच्या AM Marathi न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, अपडेट रहा.